दादा, माझ्या पत्नीला दादा, मला सोड दादा. गेलं लक्ष्मण उर्मिले, बरोबर आहे. माय पत्नी जवळ आलं, माय सुलोचना, सुलोचना पत्नी लक्ष्मणाची, तिथं आलो महाराज. तिनं म्हणली, देवा तुम्ही सोडून जाऊ नका, आणि खिचडी बनवलेला आहे, दूध आहे, आणि माझ्या हातचं दोन घास सेवन करा. किती घास? दोन घास सेवन करा. आणि मेरी बहन, पत्नी म्हणाली लग्न झालेली नवऱ्याला, मेरी बहन भोली बाली आहे सीता. तुला काय करायचं होतं त्याचं ते तर गेले होते, आताच राहत होते का? नवऱ्याला देखील भेना गेलेत महाराज. आता महाराज काळच बदल. आता थोडं गायचं आहे, नंतर गातो ते पण. मग महाराज त्या शब्दावर दूध घेऊन आलं लक्ष्मण, तर लगेच राम म्हणलं, बायकोला बोलणं झालं की नाही रे? महाराज तसंच दूध राहिलो, तसंच खिचडी राहिली, निघालं. सांगायचं तात्पर्य, 14 वर्ष दूध घेऊन उभा राहिली बाई. उर्मिलेनं, लक्ष्मणाच्या पत्नीनं दूध घेऊन अशी उभा राहिली महाराज 14 वर्ष. आणि काय असेल सामर्थ्य, काय देव असेल, काय त्याची भक्ती असेल, काय धन्य असेल. मग गेलं महाराज भावात, मेरे बहन की दन करो, अभंगाचं दुसरं चरण.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, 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 कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
आपुलिया हिता जो जासे जागता, धन्य माता पिता तयाचिया. जागले देव राम आणि लक्ष्मण आणि त्यांच्या आई वडील. धन्य माता पिता. आताचे आई वडील कसं आहेत म्हणाल्या महाराज, आई रे बैमान दुनिया, आई रे, आई रे बैमान
दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया,
माता पिता को कोई नहीं माने, देव का बहुमान.
माता पिता को कोई नहीं माने,
साधू संत को कोई नहीं माने, का बहुमान.
साधू संत को कोई नहीं माने,
साधू संत को कोई नहीं माने, औरत का बहुमान.
साधू संत को कोई नहीं माने,
दुनिया बैमान आली. आपल्या ग्रामीण भागामध्ये चांगलं आहे. सिटीला तुम्हाला सांगतो, औरंगाबादच्या बाजूला वृद्धाश्रम आहे. वृद्धाश्रमामध्ये जे कर्मचारी लोक असतात, आपले खेड्यातले नाही, सिटीचे महाराज, त्यांना महाराज वृद्धाश्रमामध्ये ठेवले. मी प्रत्यक्ष बघून आल्याशिवाय मी बोलत नाही, तुम्हाला पत्ता सहित देऊ शकतो. म्हणून आपल्या आई वडिलाची सेवा करा. ठाला विठ्ठला.
आपुलिया हिता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिही लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा. म्हणून धन्य माता पिता तयाचिया. माता कोणाला बी म्हटलं नाही, कैकईला म्हटलं नाही माता, सुमित्रेला, सुमित्रेचा रामबाई अभंग आहे महाराज, त्याला धन्य दिलंय. धन्य म्हणलं तर कोणाला बी धन्य दिलं नाही, धन्यता कोणाला बी देता येत नाही महाराज. ते वागले तसे म्हणून धन्य ते झाले. धन्य ते संसारी, दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी, लटकेशी वचन दे दे उदासीन. भरपूर काही अभंग प्रमाणात देता येते, घेताना सोपं घेतलो महाराज, कारण काय सगळ्याला यावं म्हणून. धन्य माता जर पाहिलं तर त्यांना धन्य म्हणलेलं आहे. धन्य कोणाला बी, धन्य अंजनीच्या सुता म्हणलेलं, धन्य कोणाला बी दिलेलं नाही. आणि नाव ज्याचे हनुमंत. एक साधक आलं पळत माझ्याकडं, म्हणलं अंबुलगेकर महाराज कवा नांदेडला राहतो म्हणत्या, बजरंग कॉलनीला कवा आंबुलग्याला राहतो म्हणल्या, कुठे बी राहिलं तर मी कार आणत नाही सप्त्यात.
का तुम्हाला भाडं द्यावं लागते? सामर्थ्य आहे महाराज. सामर्थ्य. आपला विषय काय चालू आहे? धन्य माता पिता. आलं महाराज, रावणाला किती तोंड आहेत? तुम्हाला काय करायचं? अभ्यास आहे तुम्हाला? माहित आहे तुम्हाला? अभ्यास आहे हनुमंताचा? अभ्यास आहे. रावणाला किती तोंड आहेत? मी सहज म्हणलं रावणाला 10 तोंड आहे. 10 तोंड असल्यावर रावण कसा झोपते 10 तोंडावर? आता मला का माहित? उत्तर दिलं महाराज, मला का माहित कसं झोपते? त्या पट्ट्याला विचारा. तो लंकेत गेला होता. पट्ट्या, पट्ट्या कोण? धन्य अंजनीच्या सुता, त्याचे नाव हनुमंता. तो पट्ट्या राजा रावणाच्या नगरीत गेला आणि त्या पट्ट्याला माहित महाराज 12 तोंड असताना त्यानं कसं झोपत होता. आता मला का माहित आहे का उशी घेत होता का? होय महाराज, काय बी विचारतात महाराज. मग महाराज जेवताना पाणी का पिता? मी म्हणलो मुंग्या येऊन पायाला, पायाला. तुम्हाला काय करायचं त्याच्यावर? महाराज रावणानं महादेवाला सिद्धी रिद्धी करून घेऊन महादेवाची पूजा करून महादेवाचा भक्त होता म्हणून सांग असेल, मला का माहित? होय का? आम्हाला कशाला खोल बुद्धीला जायचा? नाही म्हणले. मग त्याची पुरा लंका असताना त्याची लंका का कमी होऊन गेली? ते एका जागी सांगितलंय, किया हुआ पाप उन्हें भोग्या तो उसका बाप भोगेगा म्हणले. खरं आहे का? अरे फक्त चुकलिया वर्म फेरा पडे. तुझं वर्म चुकलं, सोन्याची लंका होती, मग का वागलास तसं बापा? तुझ्या घरात 3 माणसं, तिघ 3 कोणत्याला 6 महिने जेवायचा, 6 महिने झोपायचा. केलं की झाड उपडून पडायचे झोपलेल्या भावाचे. कोण असेल त्यानं झोपताना टिरकाळी जर दिलं, झाड उपडून 12 कोसपत झाड उपडून पडत होते. त्यानं कोण होता? रावणाचाच भाऊ होता. मग रावण काय होता? आईला आत्मलिंगाला हे सांगा ना म्हणले मला एका कीर्तनकारानं, रावणाची.